मित्रांनो, फायनली घरात झालेला इविक्शन. आता जे समोर बातमी येत आहे ना, बिग बॉसच्या सेटहून खूप मोठी बातमी येत आहे. घरात ना इविक्शन झालेलं आहे, पूर्ण शूटिंग ते सगळं झालेलं आहे. शूट जे आज टेलिकास्ट होणार आहे आणि आम्हाला इविक्शनची अपडेट पण आलेली आहे समोर. सगळ्यात पहिले एक विनंती आहे, तुमच्याने व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, तुम्हाला समजे अपडेट इकडे भेटतात. मित्रांनो, या वीक चार सदस्य नॉमिनेट होते घराच्या बाहेर जायसाठी, निखिल, योगिता, अभिजित आणि सूरज यांच्यापैकी एकाच जे आहे घरात नाही एका सफर खतम झालेला आहे. वोटिंगनुसार हे अपडेट आलेली आहे. वोटिंगनुसार घरात नाही का इविक्शन केलेलं आहे. ज्याचं नाव समोर आले ना त्याचं नाव आहे मित्रांनो निखिल. हां, तुम्हाला माहिती असेल निखिलचे फॅन फॉलोइंग थोडी बिलकुल बी नाही. पहिल्या वीकमध्ये निखिल नॉमिनेट झाला होता, दुसऱ्या वीकमध्ये पण झाला होता, मात्र त्याला वोट बिलकुल पण भेटणार गेले ते. या वीक पण त्याला वोट भेटले नाही, ते बॉटममध्येच होतं आणि घरामध्ये त्याचं इन्व्हॉल्व पण झिरो आहे. म्हणून मित्रांनो बिग बॉसने निर्णय घेतला निखिलला बाहेर काढायसाठी. आता जे सेटवरून मोठी बातमी येत आहे ना ते हेच येत आहे की निखिलचा सफर झालेला आहे. आम्हाला कालच्या एपिसोडमध्ये त्यांचे इविक्शन बघायला मिळणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये आजच्या एपिसोडमध्ये नाही, कारण आजच्या एपिसोडमध्ये घरात वैभव, जान्हवी, अरबाज यांची सगळ्याची क्लास घेणार आहे आणि कालच्या एपिसोडमध्ये आम्हाला इथं निखिलचे इविक्शन बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जे सेटवरून तर अपडेट आली मी तुम्हाला सांगलो. तुमच्यावरचं काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगून जा. व्हिडिओ नाही व्हा तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब.